अवकात बघून नाद करायचा.
फिरोज मुलानी यांचा जीव हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मराठमोळ्या आणि ग्रामीण भागात चित्रित झालेल्या चित्रपटातील अवकात बघून नाद करायचा या फिरोज मुलानी यांच्या डायलॉगने सर्वत्र चांगलाच धुमाकूळ घातलाय. या चित्रपटाचा ट्रीजर नुकताच प्रदर्शित झालाय. या ट्रीजरने प्रेक्षकांना चांगलीच भुरळ घातली. दाक्षिणात्य चित्रपटात दिसणाऱ्या ॲक्शनची जादू जीव या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदाच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. हिंदी चित्रपटांच्या तोडीस तोड असलेल्या जीव या चित्रपटात लव्ह स्टोरी आणि ॲक्शन सोबतच जबरदस्त डायलॉगबाजी प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहे. चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी प्रभावीपणे पेलणारे फिरोज मुलानी यांनीच चित्रपटातील मुख्य भूमिका सुद्धा यशस्वीपणे स्वीकारली आहे. जीव चित्रपटातील त्यांच्या या नव्या लुकमुळे आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या ट्रीजरमुळे प्रेक्षकांची आतुरता वाढली आहे. मराठी चित्रपटांचे आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड जीव चित्रपट ब्रेक करेल अशी चर्चा चित्रपट शौकीनांकडून ऐकायला मिळत आहे.
गावात सत्ता आमचीच आणि तिच्यावर पण आमचीच.
खांद्यावर हात नाही, तिथं फक्त बापच.
उचल त्याला. असं मारतात का रे? असं मारायचं, लाल झालं पाहिजे. अवकात बघून नाद करायचा. समजलं?
मी जे काही करतो जीव लावून करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.